हाय, नमस्ते, Anita Punekar चॅनलमध्ये स्वागत आहे. काय तर काय तर नवीन घेऊन यावं लागतं लोकांसाठी आणि लोकांची खूप मागणी असते अशा व्हिडिओला, त्याच्यामुळे मग असे व्हिडिओ मला असे कंटेंट्स आवडतात, त्याच्यामुळे मला त्या कंटेंटवर व्हिडिओ बनावे लागतात. तर आजचा नाही का आजचा टॉपिक काय आहे की काही पुरुषांना काय प्रॉब्लेम असतो की त्यांचं लगेच नाही का लगेच पाणी गळतं त्यांचं, म्हणजे शारीरिक संबंध जेवढा ज्या जेव्हा बनवतात तेव्हा त्यांचं म्हणजे लगेच होऊन जातं, लगेच ते लगेच त्यांचा सॅटिस्फाईन होऊन जातं त्यांचं समाधान लगेच, म्हणजे जास्त वेळ टिकत नाहीत ते. तर बऱ्याच पुरुषांना अशी समस्या असते का, कशामुळे, ह्याला काय म्हणायचं नेमकं, हा कुठला आजार आहे का, काय आहे, तर याची पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. लवकर पाणी गळण्याचं कारण काय, की लवकर नाही का वीर्य का बाहेर पडते काही पुरुषांमध्ये, म्हणजे ते जास्त वेळ टिकू शकत नाही दोन मिनिटापेक्षा वगैरे. तर अशामुळं काय होतं, मग पुढच्या पार्टनरला समाधान भेटत नाही, की कुठं तर ना कुठं असमाधानी राहतो पार्टनर. मग पती पत्नीमध्ये शारीरिक नाही का ह्याच्यातून भांडणं होतात, किंवा मग एकमेकां त्या पुरुषाला ती बाई सोडून जाऊ शकते, कारण तिला समाधानच भेटणार नाही ना दोन मिनिट असल्यामुळे. <laughs> सॉरी, त्या बाईला समाधान भेटत नाही ना पुढच्या पुरुषाकडून. आता तो पुरुष तुम्ही नसावा, कारण प्रत्येकालाच हा प्रॉब्लेम नसतो. आता बहुतेक म्हणजे थोड्याफार लोकांमध्ये असू शकतो, सगळ्यांमध्येच नाही. तर काही टेन्शन घेऊ नका तुम्ही पण, जरी कोणाला असला प्रॉब्लेम तर एवढं काही टेन्शन घ्यायचा विषय नाही. हा एक प्रकारचा आजारच आहे, शीघ्रपतन म्हणतात ह्याला, शीघ्रपतन. आणि शीघ्रपतन हा आजार आहे आणि हा काय एवढा म्हणजे खूप डेंजर असा भयानक हा नाही, प्रॉब्लेम नाही. आता खूप सायन्स पुढे गेलंय, त्याच्यामुळे आता प्रत्येक गोष्टीवर इलाज निघालेला आहे. तर ह्याच्यावर सुद्धा इलाज आहे. डॉक्टरांकडे गोळ्या, औषधं, चांगल्या प्रकारचे मेडिसिन्स, डायट, कन्सल्टिंग, म्हणजे कशा तुमच्या डोक्यात कन्सल्टिंग केल्यामुळे मग नवरा बायकोंमधले ते व्यवस्थित तुम्हाला सांगतात कशा प्रकारे संबंध बनवायचे, गोळ्या कशा घ्यायच्या, काय करायचं, ह्याच्यानं तुमचा कसा स्टॅमिना वाढेल. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका की मलाच कसं काय असं होतंय काय, नॅचरल असतं हे. शीघ्रपतन हा एक आजार आहे आणि तो कसं होतं, कशामुळं होतो, म्हणजे आता शीघ्रपतन ह्याला आजार म्हणतात, पण ही क्रिया कशामुळे होते की लगे म्हणजे काही पुरुषांमध्ये की लगेच कसं काय त्यांना दोन मिनिटाच्या आतच ते वीर्य त्यांचं गळतं, कशामुळे, ह्याचं कारण काय, काय होतंय लहानपणी असं हस्तमैथून वगैरे करून असं गडबडीत त्यांच्या मेंदूत बसलेलं असतं ना की नाही का, लहानपणीपासून म्हणजे जसं वयात येईल तसं सवय लागलेली असती. लहानपणी कोण करत नाही, सॉरी, <laughs> लहान वयात म्हणायचं होतं मला. तर लहान वयात म्हणजे यंग वगैरे, टी यंगमध्ये, यंग वयात असं वाटते की माणसाला भीती वाटते की कोण आता येईल करल. मग ते आपल्या मा नॅचरल होतच असतं ना, हस्तमैथून वगैरे करतात तर नॅचरलच ते. मग कुठं ना कुठं मनात एक भीती निर्माण झालेली असते की अरे बाबा आता कोणतरी येईल पटदिशने आपल्याला लवकर आपलं काम करायचं आहे. मग ह्या अशा मानसिकतेमुळे काय होतं की तसं ते मेंदूला तसंच पोचलं जातं परत परत नंतर पार्टनर भेटल्यावर पण, की मेंदूला वाटतं आता पटदिशने आपल्याला करायचं आहे काम, आपलं आपली क्रिया मग लवकर करायचंय. त्याच्यामुळे असं वाटतं की मग लगेच नाही का त्यांचं वीर्य गळतं. वीर्य गळतं की जास्त वेळ म्हणजे दहा पंधरा वीस मिनिटं पण ते टिकू शकत नाहीत. अगदी केले केले लगेच सुरुवात स्टार्ट केले नाही तोपर्यंत एक दोन मिनिटात तर त्यांचं काम होऊन जातं, गळून जातं. आणि स्वाभाविकच असल्यामुळे मग आपल्या स्व त्याच्या पार्टनरला आनंद भेटत नाही, कारण केल्यासारखं तर वाटलं पाहिजे ना. एक अर्धा तास तरी माणसाचं का आता त्या कामकिरडा चालली पाहिजे, म्हणजे सगळ्या क्रिया धरून धरी धरल्या आपण सगळं अर्धा तास. हम्म अर्धा तासातले जरी ह्या गोष्टीसाठी वीस ते पंचवीस वीस मिनिटं तर पाहिजेत कमीत कमी, मला तर वाटतं. आणि मग लवकर होत असेल तर मग अशा वेळेस काय होतं, त्या पुरुषांमध्ये भीती निर्माण होते. ह्याच्यामध्ये काय होतं, दोघांचा पार्टनरचा म्हणजे आता पती पत्नी धरूया आपण, त्या दोघांचा स संभोग चालू असता आणि जर काय होतं मग लगेच होत असेल तर पत्नीला मग भेटत नाही त्याच्यापासून. मग अशा वेळी खूप असुरक्षितता वाटते पुरुषाला आणि त्याचा कॉन्फिडन्स कमी होतो. मग तो खूप घाबरून जातो आतून, त्याला कुठं ना कुठं मग आपल्याला वाटतं त्याच्यात काही कमी आहे असं तसं त्याच्या मनात विचार येतात. तर असं काही नाही, मी सांगितले तुम्हाला अशा वेळेस काय करायचं. आता अशा वेळेस काय करायचं म्हणजे तुम्ही नाही का रेग्युलर आपला एक्सरसाइज, योगा, परत मानसिक तुमचा मे मानसिक नाही का बी मानसिकता पण चांगली पाहिजे तुमची, टेन्शन नसलं पाहिजे, मनात भीती नाही पाहिजे, एक चांगलं माइंड वगैरे ठेवायचं, योगा करा, एक्सरसाइज करा, व्यायाम करा आणि डॉक्टरांकडे जावा चांगल्या सेक्सॉलॉजिस्ट. तर आता आजकाल खूप हे प्रगती झालेली आहे आपल्या ह्याच्यामध्ये मेडिकल सायन्समध्ये. तर आता ह्या ह्याच्यावर सुद्धा आता स्टॅमिना वाढायचे गोळ्या मिळतात, औषधं मिळतात. त्याच्यामुळं मग तुम्हाला जर नाही का डॉक्टरांनी गोळ्या औषधं देऊन व्यवस्थित तुमचा स्टॅमिना वाढू शकतो आणि म्हणजे फरक पडू शकतो. आता ह्या गोळ्या कायमच्या खाव्या लागतात का काय ते त्या ती तुम्हाला डॉक्टरांकडे गेल्यावर कळतं. काय तर म्हणजे. आणि आयुर्वेदिक पण उपाय करू शकता तुम्ही. आयुर्वेदिक पण डॉक्टर असतात त्यांच्याकडे पण अशा प्रकारच्या ह्याच्यासाठी स्टॅमिनासाठी वगैरे नाही का चांगल्या प्रकारच्या औषध गोळ्या खाऊ शकता तुम्ही. तर टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. आता सध्या ह्याच्यावर पण उपाय आहे. दोन मिनिटात क पडणाऱ्यांचं नाही का शीघ्रपतन हा एक आजार आहे आणि ह्याच्यावर उपाय आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. लवकर पाणी गळतं ह्याचा अर्थ तुम्हाला शीघ्रपतन असू शकतं. शीघ्रपतन म्हणजे संभोग करायच्या कराय करताना लगेच एक लवकर म्हणजे पुढच्या पार्टनरचं व्हायच्या आधीच आपलं वीर्य गळणे. कळलं का? काय होतं, पुरुषांनी किती जरी ठरवलं म्हणजे ह्या शीघ्रपतनमध्ये आजारामध्ये पुरुषांनी किती जरी ठरवलं कंट्रोल करायचं तर अशा वेळेस त्याच्या हातात नसतं, कंट्रोल होत नाही त्याच्याकडून. त्याच्यामुळं मग तो पुरुष कंट्रोलच करू शकत नाही, त्याची पण काही त्यात चूक नाही. मग अशा वेळी तुम्हाला आता ह्याच्यासाठी डॉक्टर्स हेल्प करू शकतात. कसा वाटला आजचा विषय, कशी वाटली आजची माहिती? सगळ्यांनी लाईक करा आणि छान कमेंट्स करा. हा विषय तुमच्यासाठी मी शोधून काढलेला आहे. <laughs> Bye bye, see you.